श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय. श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा यांच्या कृपा प्रसादाने मला काव्य लिहिण्याची संधी लाभली. माझ्या पाच पुस्तका प्रकाशित आहेत. मोतीराम बाबा भजनगंगा या पुस्तकातील भजन मी कवी Subhash Dhakate, राहणार उमरी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, तुमच्या समोर दोन अभंग सादर करीत आहे. जर माझे अभंग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
मातीच्या संयोगे बीजाचे रुजणे,
मातीच्या संयोगे बीजाचे रुजणे,
मातीच्या संयोगे बीजाचे रुजणे,
मातीच्या संयोगे बीजाचे रुजणे,
पाण्याने भिजणे मोठे दान, पाण्याने भिजणे मोठे दान,
पाण्याने भिजणे मोठे दान, पाण्याने भिजणे मोठे दान,
पाण्याने भिजणे मोठे दान, पाण्याने भिजणे मोठे दान,
पाण्याने भिजणे मोठे दान, पाण्याने भिजणे मोठे दान.
गाई शिगा पाना वासरू समान,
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 बाळाचे कारण दूध येई, बाळाचे कारण दूध येई,
बाळाचे कारण दूध येई, बाळाचे कारण दूध येई,
बाळाचे कारण दूध येई, बाळाचे कारण दूध येई,
बाळाचे कारण दूध येई, बाळाचे कारण दूध येई.
उन्हाचा तडाखा लागतो जीवासी,
उन्हाचा तडाखा लागतो जीवासी,
उन्हाचा तडाखा लागतो जीवासी,
उन्हाचा तडाखा लागतो जीवासी.
विसावा तो देतो झाड आम्हा, विसावा तो देतो धाड आम्हा.
दिसावा तो देतो धाड आम्हा, दिसावा तो देतो धाड आम्हा, दिसावा
दिसावा तो देतो धाड आम्हा, दिसावा तो देतो धाड आम्हा.
दिसावा तो देतो धाड आम्हा, दिसावा तो देतो धाड आम्हा.
सुभाषदास म्हणे तैसे गुरुराज,
सुभादास म्हणे तैसे गुरुराज,
सुभाषदास म्हणे तैसे गुरुराज.
सुभादास म्हणे तैसे गुरुराज.
भक्ती मार्ग मज दाखविती, भक्ती मार्ग मज दाखविती,
भक्ती मार्ग मज दाखविती, भक्ती मार्ग मज दाखविती,
भक्ती मार्ग मज दाखविती, भक्ती मार्ग मज दाखविती.
भक्ती मार्ग मज दाखविती, भक्ती मार्ग मज दाखविती.
रास एक राहे गुण भिन्न पाहे, रंग रूप
भिन्न पाहे रंग रूप राये भिन्न भिन्न,
गुण भिन्न राहे.
रंग रूप राये भिन्न भिन्न. रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न,
रास एक राहे
गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंग रूप राये भिन्न भिन्न, रूप राये भिन्न भिन्न.
रंग शुद्ध तत्वापोटी स्वभाव सुंदर,
शुद्ध सत्वा पोटी स्वभाव सुंदर,
शुद्ध तत्वापोटी स्वभाव सुंदर.
शुद्ध सत्वा पोटी स्वभाव सुंदर, घर त्याचे घर
भक्ती मार्ग त्याचा भक्ती मार्ग असे त्याचा.
रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न. रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न.
अशुद्ध रसाते तमगुण राहे.
अशुद्ध रसाते तमोगुण राये,
अशुद्ध रसाते तमगुण राहे.
अशुद्ध रसाते तमोगुण राये, वाये ते ते सदा, अहंकार वाये ते ते सदा, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न.
अहंकार
रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न.
रजोगुणा माझी वासना सतत.
रजगुणा माझी वासना सतत,
रजोगुणा माझी वासना सतत.
रजगुणा माझी वासना सतत,
विषय पेटत सदा असे.
विषय पेटत सदा असे, विषय पेटत सदा असे, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न. रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न, रंग रूप राये भिन्न भिन्न.
सुभाषदास म्हणे त्रिगुण त्रिगुण.
सुभाषदास म्हणे त्रिगुण त्रिगुण,
सुभाषदास म्हणे त्रिगुण त्रिगुण.
सुभाषदास म्हणे त्रिगुण त्रिगुण, विश्वा माझी पूर्ण भरला असे, विश्वा माझी.
पूर्ण भरला असे. रंगरूप राये भिन्न भिन्न, रंगरूप राये
भिन्न भिन्न.
रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंगरूप राये भिन्न भिन्न, रंगरूप राये भिन्न भिन्न, रंगरूप राये भिन्न भिन्न. रास एक राये गुण भिन्न पाये, रास एक राये गुण भिन्न पाये, रंगरूप राये भिन्न भिन्न, रंगरूप राये भिन्न भिन्न, रंगरूप राये भिन्न भिन्न.